हॅलो. हम्म. हाय पूजाताई. हवा ना. हॅलो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. आज पहिल्यांदा सर्वजण आज लाईव्हवर आलेले आहेत. असंच बसल्या बसल्या म्हटलं चला लाईव्ह करू आपण आज. तर सर्वांचं स्वागत आहे. किरणताईचं पण आहे, पूजाताईचं पण आहे. हां, आता दिसत आहे. आता दिसत आहे का? चालू केला एकदा मला कमेंट करा की दिसत आहे का म्हणून. आता मी चालू केलेला आहे कॅमेरा.
Thank you पूजाताई. कॅमेरा चालू झाला आता. एक कमेंट करा. हो ताई, हां ठीक आहे. मीच ऑफ केला होता कारण आता दार वगैरे लावलं मी ना म्हणून. खूप छान सगळेजण आलेत, मला इतकं छान वाटत आहे. खरंच खूप आनंद होत आहे आज, कारण लाईव्ह मी असा घेतला, असंच बसली फराळाचं वगैरे करून. पाऊस वगैरे चालू आहे बाहेर, म्हणून मग म्हटलं चला बसल्या बसल्या लाईव्ह घेते. पण आता 23 मेंबर आपल्यासोबत जोडलेले आहे, मला खूपच आनंद होते खरंच. कारण मी एक दोन वेळा लाईव्ह घेतला, म्हणजे मला लाईव्ह कसं घ्यायचं हेच कळत नव्हतं, पण आता घेतला पहिल्यांदा, छान वाटलं. सगळ्यांना आले त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद मनापासून. हो, सकाळपासून खूप पाऊस चालू आहे. आमच्या इकडं नळ नव्हता ना, त्यामुळे मग माझं 8 दिवसाचं धुणं वगैरे तसंच पडलेलं आहे. पण आता नळ वगैरे आला ना, पण पाऊस चालू आहे, काय फायदा नाही त्याचा. ओके. हो दिसत आहे. बरं ठीक आहे, सगळ्याला दिसत आहे. सगळ्याच अगदी मनापासून धन्यवाद, सगळे माझ्या लाईव्हवर आज जुळलेत म्हणून. आवाज येत आहे का सगळ्यांना माझा? उठून बस, सरळ बस. आवाज येत आहे का माझा सगळ्यांना? एकदा सांगा ना. महानुभव कॉर्नर. तुम्हाला पण भेट देईल मी, म्हणजे तुमचा चॅनल कधी बघितला नाही मी, पण नक्की भेट देईन तुमच्या चॅनलला पण. हो ठीक आहे, आवाज येत आहे तर. आज आहे सोमवार आणि सगळ्याला आता चौथा सोमवार आहे, आता लास्ट सोमवार आहे, त्यासाठी काय म्हणू, लवकरच पोळा येत आहे त्याचा. सगळे एक एक कमी होत आहे आता, एकदम दाखवतात आणि सगळेजण कमी होतात. चला, सगळ्याला आपापल्याला कामं असतात. हा नाही, उद्या येणार आहे ब्लॉग. आज फक्त मी म्हणजे शूटच नाही केले, माझी मुलींची तब्येत वगैरे खराब आहे ना, मुलाची पण, तर मी ना ब्लॉग शूटच नाही केलं. कारण मी म्हटलं की आता आपण सध्या नेमकंच यूट्यूबवर आहे, तर एवढा स्ट्रेस घेणं आपल्याला काही जरुरी नाही आहे. म्हणजे जेव्हा आपण सक्सेस होईल, थोडंसं समोर अजून जाईल ना, तर त्या टायमाला मी डेली ब्लॉग टाकत जाईल. सध्या थोडंसं टेन्शन वगैरे घेऊन काही फायदा नाही. पुढच्या वेळेस माझा मुलगा मोठा झाला ना, तर तो पण शाळेत जाईल, तेव्हा मी पण बिनधास्त राहील. सध्या आपलं असंच हळूहळू चालत राहील. हाव.
हा उपवास आहे, साबुदाणा केला, फराळाचं केलं आणि मी अशीच बसली. आता नेमका पाऊस थांबला. एक व्हिडिओ मी आज एडिटिंग केला आणि आता फक्त अपलोड करायचाच बाकी आहे. म्हटलं संध्याकाळी जेव्हा बसेन, म्हणजे जेवण वगैरे झाले, संध्याकाळचे उपवास वगैरे सोडले की मग अपलोड करेल. पुढचा तुम्हाला आजचा व्हिडिओ उद्या येऊन जाईल. लाईट गेली आमच्या इथलची. दार खोला अर्ध. हो, रोज टाकावं लागतो, पण आता मुलांची तब्येत वगैरे खराब आहे ना, म्हणून मी नाही टाकला. आमची लाईट गेली आज, तर असं बाहेर आता पाऊस झाला कमी. हा रोज टाकते मी व्हिडिओ, पण आता तब्येत वगैरे खराब असल्यामुळे ना मी नाही टाकला व्हिडिओ. दिसत आहे का व्यवस्थित? कारण लाईट गेली आमच्या इथलची. कपडे वगैरे माझे पूर्ण धुवायचे राहिलेत. शेती करता का नाही? शेती नाही करत आम्ही. आमच्या इथं शेती नाही आहे, म्हणजे होती पण आता सध्या नाही आहे. शेती वगैरे होती पण आता नाही आहे. शेती वगैरे नाही करत आम्ही, घरीच राहतो. हां, कुठे राहता? मी व्हिडिओ टाकलेला आहे ताई. म्हणजे जशी मला कमेंट आल्या होत्या तसे मी व्हिडिओ टाकला आत्ताच. काल, काल नाही, परवा टाकला होता वाटते. तर त्या व्हिडिओमध्ये मी कमेंटचे उत्तर दिलेली आहे. तो तुम्ही वॉच करा नक्की जाऊन. त्यात मी प्रश्नाचे उत्तर दिलेली आहेत. आणि सगळ्यांना धन्यवाद आजच्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल, कारण खरंच खूप चांगलं वाटत आहे. कारण जेव्हा पण मी लाईव्ह घेतला ना, तर एक जण पण नव्हता हजर, म्हणजे ज्याचं त्याला कामं असतात सगळे, काही आपल्या एखाद्या ह्याच्यासाठी रिकामे नसतात. पण आज सोमवार आहे, लास्ट सोमवार, तर चला म्हटलं घेऊन घेते. आता लाईव्हचं मला माहीत नाही किती वेळा घ्या लागते, काय घ्या लागते, म्हणजे गाईडलाईन्स माहीत नाही मला यूट्यूबची. पण आता ते त्याला बी सगळं करून नाही का आपल्याला पाहून नाही का घ्यावं लागते. तर म्हटलं चला आज लास्ट घेऊनच बघते एकदा, कारण नेहमी नेहमी लाईव्ह येणं मला नाही माहीत, कारण मी त्या गोष्टीचा अनुभव नाही घेतला की खरंच चांगला आहे की नाही, म्हणजे आपल्या चॅनलसाठी. अगं हे काय समजलं नाही मला. वैशू, विष्णू, विष्णू, मला समजलं नाही काय प्रश्न होता तो. तू उशीरपर्यंत घ्यायचा मेहनत येते. ठीक आहे. हो हो, नक्कीच. नाही, मी म्हणजेच एक दोन वेळा केलं पण माझं पब्लिकच नाही झालं. नंतर मग मी अपलोड केला, त्यानंतर पब्लिक वगैरे केलं, त्याच्यानंतर मग व्ह्यूज आलेत. म्हणजे मला समजलंच नाही. हे पहिल्यांदाच आहे की मी लाईव्ह चालू केला आणि माझ्यासोबत सगळेजण कनेक्ट झालेत. पहिल्यांदाच आहे म्हणून मी खुश आहे, खुश आहे.
हो का ताई? हो, एक जण होतं, पण मला तेवढं कळालंच नाही की. हो ना, मला समजतच नव्हतं की कधी चालू करायचं आणि केव्हा हे करायचं. हो, महानुभव कॉर्नर लाईव्हमुळे वॉच टाईम वाढतो. हो, हो, आता मला कळालं ते, की आता मी रीनाताईच्या लाईव्हमध्ये जाते ना एखाद्या वेळेस, तर मला त्यातून काही गोष्टी कळायला लागल्यात. 5 मिनिट. हो, हो, नक्कीच. करेल, करेल. वेट करेल मी जेव्हा माझा बाळ वगैरे झोपलेला राहील ना. आता पण झोपलेला आहे म्हणून मी लाईव्ह घेते आणि आज मुलीची परीक्षा होती ना, तर ती 1 वाजताच आली आणि एकाची तब्येत खराब आहे म्हणून ती झोपून आहे. म्हणून घर शांत आहे आणि मी आज लाईव्ह घेतला. सर्वजण आले पण लाईक नाही केलं कोणी. हा. आत्ताच फक्त एक लाईक दिसत आहे मला. मी सर्वांनाच लाईक करते. लाईक मला तर कोणाचा दिसायला नाही, म्हणजे 43-45 जण माझ्यासोबत कनेक्ट झालेत, पण एकानं पण लाईक केलं नाही. सध्याच नेमका जस्ट एक लाईक आलेला आहे मला. लाईक पण करत जावा, छान वाटते. हो ताई, ते तुमचाच कळालं मला, तुम्हीच केलेलं आहे म्हणून. आता सर्वांना आपापले कामे असते, जास्त जण कोणी लाईव्हवर येत नाही, कारण जो कोणी आहे ते युट्यूबरच आहे आणि त्यांना पण त्यांचे कामं असतात. व्हिडिओ ॲड करायचे असतात, एडिटिंग करायची असते, शूट करायचे असते, सर्व गोष्टीत टाईम जातो, मला समजते. म्हणूनच मग मी एक मिनिटाच्या आतच लाईव्ह कट केलेला आहे हमेशा. आज पाऊस असल्यामुळे ना तर आम्हाला बेल आणायला पण बाहेर जायला भेटलं नाही. डबल पाऊस चालू झालाय. फुलं वगैरे काही आणले नाही, बेल वगैरे काहीच आणले नाहीत, कारण पाऊसच चालू आहे. माझ्या सासून पण मागितला होता बेल. जे लाईव्ह येतात त्यांना पण लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. हो, हो, नक्कीच. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की मी तुम्हाला कनेक्ट नाही झालेली, पण नक्की लाईव्ह झाल्याच्या नंतर कनेक्ट होईल. महाअनुभव कॉर्नर चॅनल आहे तुमचं नाव, म्हणजे चॅनलचं नाव आहे, तर मी तुमच्याशी नक्कीच कनेक्ट होईल. हो, कारण मला आतापर्यंत कधी दिसलंच नाही, म्हणजे ज्याच्या बी व्हिडिओमध्ये बघितलं मी. लिव्हचा वॉच टाईम केलाय नंतर वाढत नाही. वॉच टाईम सुरू केल्यानंतर वाढत नाही. तुमच्या लाईक जितका वेळपर्यंत होतो टाईम काउंट होतो. ओके. SP भक्ती, तुम्हाला पण नक्की भेट देईल मी. धन्यवाद. सगळे लाईव्हवर आले त्यासाठी सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद आहे.
ओके, समजलं मला. चला तर मग आता तुमचा पण टाईम मी जास्त घेणार नाही. आता झालं, 12 मिनटं झालेत मी तुमच्यासोबत जुडलेली आहे. चला तर मग आता व्हिडिओ उद्या येत आहे, नक्की पहा सगळ्यांनी. आणि जे जे नवीन आले माझ्या लाईव्हवर, मी त्यांच्याशी कनेक्ट नक्की होईल. कारण मी माझ्यासोबत असं झालेलं आहे, मी ज्याच्यासोबत कनेक्ट झालेली आहे माझे एकदम सबस्क्रायबरशी 20-25 लगे एकदम गायब झालेले आहेत, मला कळते. त्यासाठी मी नक्की तुम्हाला कनेक्ट होईल. आणि मी तेव्हापासून कोणाला म्हणणं पण सोडून दिलं. मी व्हिडिओ जसा माझ्याच्यानं होईल तसा टाकते. हां, तर मिस्टर काय करतात, मिस्टर हे म्हणजे आमचा वेल्डिंगचा कारखाना आहे, पण ते म्हणजे असे हे येतं जिल्हा उपाध्यक्ष आहेत BJPचे. आणि मी माझी म्हणजे माझी लेकरं मीच फक्त व्हिडिओ करतो, कारण त्यांना काही आवडत नाही. मी असंच चालू केलं, मला खूप दिवसाची इच्छा होती करायची, म्हणून मग मी यूट्यूबवरती काम करणं चालू केलं. एवढं जमत नाही पण तरी सुरू केलं. चला मग आता खूप उशीर झाला आहे, तुमचा टाईम पण मी खूप घेतला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या लाईव्हमध्ये. उद्याचा व्हिडिओ येईल तर नक्की वॉच करा आणि कमेंट करा कोणी कोणी वॉच केला. चला तर मग बाय.